काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. काळरूपाने आलेली ही इन्फ्लुएन्झाची साथ सर्वत्र भारतभर अजूनही थैमान घालतच होती. मात्र साखरखेर्डा गावातील तिचा प्रभाव काहीसा कमी झाल्यासारखा वाटत होता. परंतु काळाच्या या थैमानाने गावावर पसरलेली दुःखाची गडद छाया अद्याप वितळत नव्हती. प्रत्यक्ष महाराजांच्या घरात अवघ्या 5 दिवसात 4 जीवांचा ग्रास या काळाने घेतला होता. घरातील एखादा मनुष्य या साथीत अकस्मात गेल्याने घरातील लोक त्या जगन्नियंत्याला बोल लावून छाती बडवून आकांत करताना दिसत होते. परंतु संत सहवास आणि सत्संगतीच्या पुण्याच्या प्रभावाने किंवा घरात पिढ्यानपिढ्या चालू असलेल्या पारमार्थिक साधनेने काळे कुटुंब मात्र एवढं दुःखाचं आभाळ कोसळूनही शांत राहून एकमेकांना धीर देताना दिसत होते. या संसाराची नश्वरता घरातील सर्वांच्या पूर्णपणे ध्यानात आली होती. या काळपुरुषाने आधीच विरक्त असलेल्या आमच्या महाराजांच्या अंतःकरणातून मायामोहरूप असलेलं सूक्ष्मतम तण काढून त्यांच्या हृदयरूप क्षेत्राची मशागत करून त्यात खडतर वैराग्याचं बीजारोपण केलं असावं असं त्यांच्यातील वैराग्याची प्रखरता पाहून जाणवू लागलं. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. मूर्तिकाराने केलेली छन्नी हातोड्याचे सर्व घाव, सर्व आघात जेव्हा पाषाण मूकपणाने सहन करतो तेव्हाच त्यातून मूर्ती निर्माण होते. त्याचं रूपांतर भगवत मूर्तीमध्ये होते. भगवत स्वरूप होतो तो पाषाण. त्याप्रमाणे संसारातील सर्व आघात सोसूनही ज्याचं समाधान भंग होत नाही तोच संतपदाला पोहोचतो. श्री समर्थ म्हणतात, जो संसार दुःखे दुखावला, जो त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थासी. जो आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक अशा त्रिविध तापांनी होरपळून निघतो, अंगावर आभाळासारखं दुःख कोसळूनही ज्याच्या मनाचा तोल त्या परमात्म स्वरूपाहून ढळत नाही, म्हणजे जो परमेश्वराच्या अखंड नामानुसंधानात राहतो तोच परमार्थाचा अधिकारी होतो.
आमच्या महाराजांनी स्वरूपानुसंधान ढळू न देता ही सर्व दुःखे शांत मनाने पचविली. अहो, अग्नीत घातलेलं सुवर्ण जसं अधिकच उजळून निघतं तसं महाराजांचं जीवन या नैसर्गिक आपत्तीतून अधिकच उजळून निघालं. असो. मुकुंद अण्णांच्या घराण्यावर श्री रामानंद महाराजांचं पूर्वीपासून विशेष प्रेम होतं. पूर्वी रामकार्यासाठी त्यांचे या भागात येणे झाल्यास ते आवर्जून अण्णांकडे येऊन सर्वांची भेट घेत असत. गावातील इतरही भाविक मंडळी दर्शनासाठी येत. रात्री भजनानंदाची लूट करीत. एखादा दिवस मुक्काम करून ते रामकार्यासाठी पुढे निघून जात. मुकुंद अण्णांची व बाबांची आठवण येताच श्री रामानंद महाराजांना साखरखेर्ड्यातील पहिल्या आगमनाचा प्रसंग जसाच्या तसा आठवू लागला. परंतु आता हे निजधामास जाऊन वर्ष होत आले होते. त्या सर्वांच्या प्रथम वर्षश्राद्धासाठी महाराज साखरखेर्ड्यास अगदी आठवणीने आले. त्याचप्रमाणे सखाजी शास्त्री शुक्ल आणि ऋणानुबंधातील अन्य मंडळी या वर्षश्राद्धास आली होती. निजधामाला गेलेल्या या सर्वच मंडळींच्या आठवणींनी मायबाईंसह घरातील सर्वच मंडळी शोकाकुल अवस्थेत असताना श्राद्धविधी यथासांग पार पडला. श्री रामानंद महाराज या सर्वांचे समाधान करीत होते. त्यांच्या उपदेशाने या सर्वांचं दुःख हलकं होत होतं. 2 दिवसांनी दिवाळीचा सण असल्याने गावातील सर्व मंडळींनी श्री रामानंद महाराजांना दिवाळीला थांबण्याचा आग्रह केला. महाराज दिवाळीला थांबले तर प्रल्हादबुवांच्या घरी दिवाळी साजरी होईल, म्हणून महाराजांनी आणखी काही दिवस थांबावे अशी साखरखेर्डा येथील सर्वांची इच्छा होती. भक्तांच्या हृदयातील आनंदाचे साकार रूप असणारे आमचे रामानंद महाराज लोकांचं मन मोडू शकले नाहीत. महाराजांनी दिवाळीसाठी आपला मुक्काम वाढविला. श्री महाराजांना प्रत्येक भक्ताच्या घरी जावे लागले. कोणी पाद्यपूजेला, कोणी अल्पोपहाराला तर कोणी भोजनाला घेऊन जाई. बहुतेक वेळा प्रल्हाद महाराज त्यांच्याबरोबर असत. प्रत्येक घरातील आबालवृद्ध स्त्री पुरुष आमच्या महाराजांच्या चांगुलपणाची व सद्गुणांची वाखाणणी करताना दिसत. कुणी त्यांच्या निरलस सेवाभावाचं वर्णन करीत तर कुणी त्यांचं वैराग्य, संसारातील उदासीनता, वागण्यातील शालीनता, त्यांची निराभिमानता, त्यांची शांती, त्यांची निर्लोभ वृत्ती याचे वर्णन करीत. कुणी त्यांच्यासारखा वैराग्यशील पुरुष आम्ही साखरखेर्ड्यात पाहिला नाही म्हणून सांगत तर कुणी त्यांची सर्वभूती असलेली नम्रता, लीनता याविषयी सांगत असत. कुणी त्यांच्या वृत्तीतील आर्जवता तर कुणी त्यांच्या ठायी स्वार्थबुद्धीचा सर्वथा अभाव असल्याचं सांगत. कुणी त्यांच्या गुरुभक्तीचं वर्णन करीत तर कोणी म्हणायचे ते राम आणि सद्गुरूंना कधीही भिन्न मानित नाहीत.
सद्गुरूंना रामस्वरूप मानून त्यांच्या आज्ञेचं तंतोतंत पालन करणारे ते एकमेव असावेत. निदान या साखरखेर्ड्यात तरी त्यांच्यासारखा गुरुभक्त कुणी असेल असं वाटत नाही, असं काही मंडळी उघडपणे बोलताना दिसत. कोणी त्यांनी आपले जीवप्राण सद्गुरूवरून ओवाळून टाकले असे म्हणत होते, तर कुणी त्यांच्या अखंड नामानुसंधानाबद्दल बोलताना दिसत होते. काही तर त्यांच्या सद्गुणांचं वर्णन करणं शब्दांच्या पलीकडचं आहे असेही बोलत होते. असो. साधक हो, परमपूज्य श्री रामानंद महाराजांनी परमपूज्य प्रल्हाद महाराजांना केलेला वैराग्याचा उपदेश आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.